अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांना, माझ्या सर्व स्वामी भक्तांना प्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. जीवनामध्ये जीवन जगत असताना भरपूर अडीअडचणींचा आपल्याला सामना करावा लागत असतो. ताई मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण मेहनतीला नशिबाची साथच मिळत नाहीये. हो, तर साथ नसेल मिळत तर आपण थोडीशी सेवा करूयात ना आणि आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळवून घेऊयात. कसं असतं ना, काहीतरी आपल्या मागे ग्रहमान असतात, तर ते ग्रहमान सुधारण्यासाठी आपल्याला थोड्याफार सेवा ह्या कराव्याच लागत असतात आणि सर्वच इझिली भेटत नसतं. आणि असं होईल की पारायण केलं तर तुम्हाला लगेच वाटेल ताई आम्हाला रिझल्ट नाही जाणवला, पण तुम्हाला त्याच्याबरोबर तुम्हाला मेहनतही करावी लागणार आहे. तर हे पारायण आपण आहे ना नोकरीसाठी, व्यवसायासाठी, त्याचबरोबर मुलं परीक्षेसाठी जी मुलं असतात त्यांना काही समस्या असतील शिक्षणामध्ये तर तुम्ही त्याच्यासाठी पण हे पारायण करू शकताय. काहींच्या मनामध्ये अजून कुठल्या म्हणजे शरीराविषयी काही अडीअडचणी असतील, म्हणजे एखाद्या आजाराविषयी शंका असेल की मला हे अंतर्गत त्रास होतोय, तर त्याच्यासाठी पण तुम्ही हे पारायण करू शकताय. तुम्हाला अनुभव आणि रिझल्ट नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर हे पारायण कोणी करायचे, ज्या कोणी ताई आता पारायण सुरुवात करणार आहे तर त्यांना प्रश्न असेल ताई अमावस्या झाल्यानंतर ना पारायणाला सुरुवात करायची का, तर असं काही नाहीये. हे पारायण आहे, हे आपण व्रत नाही करत, आपण 7 दिवस हे पारायण करत आहोत. तर तुम्ही आहे ना तुमच्या मनामध्ये आलं ताई हा व्हिडिओ आज मी पाहिलाय तर उद्यापासून पारायण करू का, किंवा एखाद्या दिवशी सकाळी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, तुमच्या मनात आलं की ताई मला हे व्रत सॉरी पारायण करायचं आहे, मी आजपासून केलं तर चालेल का? हो, ज्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ भेटेल त्यावेळेस तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकताय. आणि स्वामींची लीला ही इतकी अगाध आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलाय म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर तुम्ही भरपूर अशी सेवा करा. सेवा काय आहे, काय वाचन करायचं आहे, कसं वाचन करायचं आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे, यावरती पूर्ण डिटेल्समध्ये माहिती आज आपण या व्हिडिओवरती पाहणार आहोत. आता ताईंच्या मनामध्ये आलं मी आता पारायण सुरुवात करणार आहे, आज व्हिडिओ पाहिला लगेच पारायणाला सुरुवात करते, छान आहे, पण तुमची पिरियड्सची डेट लक्षात घ्या आणि त्यानंतरच तुम्ही पारायणाला सुरुवात करा. कारण कसं होतं, आपण 7 दिवसीय पारायण करत आहोत तर मध्येच खंड पडायला नको. बरं ठीक आहे, आता पारायण सुरुवात केली ताई, सुतक विटाळ अचानकच येणार, ते काही आपल्या हातामध्ये नाहीये. अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस आहे ना तर ते पारायण तिथंच थांबवायचं. ज्यावेळेस तुमचं सुतक विटाळ जे काही असेल ते फिटेल त्यावेळेस घरामध्ये संपूर्ण गोमूत्र शिंपडा, त्याचबरोबर घर स्वच्छ करा, फरशी पुसा आणि त्यानंतर तुम्ही परत पारायणाला नव्याने सुरुवात करा. तर हे झालं थोडक्यातली माहिती. तर याच्यासाठी आपण काय काय नियमांचं पालन केलं पाहिजे नाही, तर यासाठी 7 दिवसामध्ये आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला मांसाहार करायचा नाहीये, घरातही बनवायचा नाहीये, कारण आपण पारायणाला बसत आहोत आणि थोडेसे नियम आहेत ना पाळले तर अतिउत्तम राहतात. नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी, चण्याची भाजी, डाळी, त्याचबरोबर मेथीची भाजी, जे स्वामींना पदार्थ आवडतात त्याचबरोबर तुम्ही बेसन पिठाचे लाडू बनवू शकताय प्रसादासाठी, एखाद्या दिवशी खीर बनवू शकताय प्रसादासाठी. आणि तुम्ही काय खावं याच्यासाठी काही अटी नाहीत, फक्त नॉनव्हेज वर्ज्य करायचं आणि महाराजांना जो नैवेद्याचा बनवला आपण नैवेद्य प्रसाद जो काही बनवेल आपण त्याच्यामध्ये लसूण आणि कांदा घालायचा नाही. बिना लसणाची आणि बिना कांद्याची भाजी आपण 7 दिवस बनवायची. आणि शक्यतो करून तुम्ही जर हे असंच खाल्लं तर अतिउत्तम राहणार आहे. तर आता आपल्याला उद्यापासून पारायणाला सुरुवात करायची आहे. तर मांडणी कशा प्रकारे करायची, काही अवघड नाहीये. एक पाट घ्या, पण आपण पारायण करतोय ना तर ते पारायण 7 दिवसीय पारायण आहे तर ते 7 दिवस ती मांडणी तशीच राहणार आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे जागा निवडताना योग्यच जागा निवडा, म्हणजे तिथून तुम्हाला ते पारायण हलवायचं नाहीये. आणि शक्यतो करून देवघर आपलं ज्या ठिकाणी आहे त्याच्या बाजूला जर मांडणी केली तर एकदम अतिउत्तम. का तर तुम्ही जर हॉलमध्ये, आता माझं देवघर तर हॉलमध्ये आहे, तर मी बेडमध्ये वगैरे पूजा मांडणी केली तर हे योग्यच नाहीये. का तर आपले सगळे देव तिथं आहेत आणि आपण पारायण दुसऱ्या ठिकाणी लावतो हे योग्य नाहीये. ज्या ठिकाणी आपले देव आहेत त्याच्या बाजूलाच तुम्ही मांडणी करू शकताय. तर मांडण्यासाठी जास्त साहित्याची पण आवश्यकता नाहीये. पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती फक्त पिवळे वस्त्र अंथरण्याचा प्रयत्न करा. नसेल तर घेऊन एखादा साधा 10 रुपयाचा ब्लाऊज पीस जरी आणला तरीही चालेल, फक्त पिवळे वस्त्र असावे. का तर स्वामींना पिवळा कलर ऑफकोर्स तो प्रिय आहे, त्यामुळं शक्यतो करून पिवळे वस्त्र घाला. आणि आज बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे, त्याचबरोबर स्वामींचा व्हिडिओ आहे तर मी पण साडी पिवळी परिधान केलेली आहे. तर शक्यतो करून आहे ना पारायण काळामध्ये तुम्ही एखादं स्वच्छ वस्त्र घालण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून ते आपण किंवा घातलेले नाहीये, नवीन म्हटलं तर एकदम छान, किंवा पिरियड्समध्ये कपडे आपण जे घालतो ते डेलीचे कपडे बिलकुलही नको आहेत, दुसरे कपडे तुम्ही, म्हणजे असं काही नाही की नवीनच घेऊन या, पण घरामध्ये अशा साड्या असतात ना की आपण आतापर्यंत ते घातलेलेच नाहीयेत, तर तशा साड्या तुम्ही घालू शकता. आता तुम्ही सोमवारपासून ठरवलं की आता पारायणाला सुरुवात करायची आहे, तर सोमवारी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायची, सुशोभित व्हायचं, देवपूजा करून घ्यायची, देवांना व्यवस्थित असं रोजच्या सारखं पूजा करायची. नंतर ना साईटला लगेच तुम्ही मांडणी करून घेतली तरी चालेल, किंवा तुम्हाला ज्या टायमिंगला टाइम भेटेल, म्हणजे तुम्हाला आता एकदम घरातली काम वगैरे आवरल्याच्या नंतर ना शांततेत, का तर वाचन पण आपलं व्यवस्थित झालं पाहिजे नाही. मग नंतर ना पूजा मांडणीला बसा, जिथे पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या, चौरंग ठेवा, चौरंगावरती पिवळे वस्त्र अंथरा, वस्त्रावरती आहे ना स्वामींची मूर्ती असेल तर मूर्ती आवर्जून ठेवा, नसेल तर फोटो ठेवा. आणि ज्या दिवशी आपण पहिल्या दिवशी पारायणाला सुरुवात केलेली आहे त्या दिवशी अभिषेक करायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आणि फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा. तुम्ही कलशाची स्थापना पण करू शकताय, का तर आपण जी सेवा करतो त्या सेवेसाठी आपल्याला आपली कुलदेवी असणे आवश्यक आहे साक्षीसाठी. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना कुलदेवीच्या नावाने एखादा कलश आपल्याला तिथे स्थापन करायचा आहे, का तर हे पारायण आहे 7 दिवसाचं.
त्याचबरोबर गणपती बाप्पा घ्यायचे. गणपती बाप्पांना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा. 11 वेळा करा, 21 वेळा करा किंवा 51 वेळा करा, पण आवर्जून अभिषेक करायचा आहे. <clears throat> Ganpati बाप्पांना 2 जोड विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती अक्षता ठेवायच्या, त्याच्यावरती बाप्पांना ठेवायचं. त्या अक्षतांवरती अगोदर हळदी कुंकू टाका, त्याच्यावरती बाप्पांना ठेवा. बाप्पांना ठेवल्यावरती हळदी कुंकू लावा, बाप्पांना एखादं फुल वाहा आणि प्रथम बाप्पांना सांगा, बाप्पा मी या या गोष्टीसाठी, आता तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही सांगून द्या आणि बाप्पांना बोला की मी या या गोष्टीसाठी ही सेवा करत आहे, याच्यामध्ये कोणतंही विघ्न येऊन देऊ नका. का आता आपण गणपती बाप्पांना काय बोलतो, विघ्नहर्ता, त्याच्यामुळे बाप्पांना ते बोलून द्या. ते झाल्याच्या नंतर ना आपल्या महाराजांचा अभिषेक झाला असेल तर ठीक, नसेल झाला तर करून घ्या अभिषेक पण महाराजांच्या मूर्तीवरती. आणि अभिषेक झाल्याच्या नंतर ना महाराजांना जागेवरती विराजमान करा, त्यांना हिना अत्तर लावा, कारण स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. फोटो असेल तरीही हिना अत्तर लावा. त्याचबरोबर त्यांना अष्टगंध लावा. महाराजांना केव्हाही हळदी कुंकू लावायचे नाही, का तर महाराजांना अष्टगंध प्रिय आहे, त्यांना हळदी कुंकू लावले जात नाही. तुम्हाला जर गजरा भेटला तर महाराजांना गजरा घाला, नाही भेटला तर फुले व्हा, किंवा त्याचबरोबर तुम्ही हार घातला तरीही चालेल. तुम्हाला जर सोनचाफ्याचं फूल भेटलं तर ते वाहा. महाराजांना सोनचाफा अतिशय प्रिय आहे. फक्त सुवासिक फुलं असण्याचा प्रयत्न करा, कारण झेंडूच्या फुलांना एवढा वास नसतो, त्यामुळे झेंडूची फुले वगळता तुम्ही दुसरी कोणतीही फुले वाहू शकता. फक्त सुगंधित फुले असावीत, गुलाबाचं फुल असेल तरीही चालेल. नंतर ना आहे ना स्वामी चरित्र सारामृत ही पोथी आपल्याकडे आवश्यक आहे, का तर आपल्याला त्याचंच पारायण करायचं आहे 7 दिवसासाठी, तर ती पोथी पण आपल्याला त्या मांडणीमध्ये ठेवून द्यायची आहे. मी साईडला दाखवेलच. तर ठेवल्याच्या नंतर ना एक तांब्याचा तांब्या घ्या किंवा जो काही तुमच्याकडे देवासाठी पेला असेल तो घ्या, त्यामध्ये पाणी ठेवा, दुधाचा नैवेद्य दाखवा, फळं असतील तर फळे ठेवा. त्याचबरोबर तुम्ही एखादा नारळ आणा, का तर आपल्याला नारळावरती आपल्याला इच्छा बोलायची आहे आपल्या मनातली. आणि आता झालं, आपली मांडणी तर व्यवस्थित झालेली आहे. आणि बसताना केव्हाही आपल्या खाली आसन असावे, बिना आसनाचे केव्हाही पूजेसाठी बसायचं नाही, नाहीतर सर्व सेवा निष्फळ जाते, त्याचं फळ आपल्याला बिलकुलही मिळत नाही. हे झाल्याच्या नंतर ना महाराजांना नैवेद्य दाखवून घ्या. तुम्ही दुधाचा नैवेद्य दाखवा किंवा घरामध्ये जो काही पदार्थ बनवलेला असेल तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. तुम्हालाही उपवास करायची आवश्यकता नाहीये. देवापुढे बसायचं, उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, त्याच्यावरती एखादं फूल ठेवायचं, एक चमचा पाणी टाकायचं, हात समोर धरायचा आणि त्याच्यावरती आपल्या मनातली इच्छा सांगायची. तुम्ही कुठून आहात, तुमचं नाव काय, गाव काय, तुमच्या आईवडिलांचं नाव सांगा, तुमच्या मिस्टरांचं नाव सांगा आणि दादा असतील तर त्यांनी फक्त आईवडिलांचं नाव सांगा. तुम्ही तुमचं पूर्ण नाव, तुमचं गाव, तुम्ही कुठं राहता काय ते पूर्ण त्या संकल्पावरती सांगायचं. तुमच्या मनातली इच्छा सांगायची, तुम्ही 7 दिवसाचं पारायण करताय हे पण सांगायचं आणि तो संकल्प तामणामध्ये सोडून द्यायचा. तो संकल्प तामणामध्ये सोडलेला आहे, तो असाच नेऊन बाहेर टाकून दिला, उपयोग नाही. तो संकल्प एखाद्या झाडाच्या कुंडीत टाका.
ताई आमच्याकडे झाडाची कुंडी नाहीये, मग आता काय करायचं? तर तो संकल्प तसाच एखाद्या पुडीमध्ये बांधा. तुम्ही जर जॉबला तुमचे मिस्टर जात असतील तर त्यांच्यापाशी द्या. पाणी असतं, पाण्यात तो संकल्प सोडून दिला तरीही चालेल, फक्त पाणी स्वच्छ असावं. हे झालं संकल्पाचं. हे झाल्याच्या नंतरनं तुम्हाला मंदिरात जायचं आहे स्वामींच्या. बरं ताई आता एवढं केलं पण लगेच मंदिरात जाणं शक्य नाहीये, तर ऐका, टेन्शन घ्यायचं नाही. तर तिथंच बसायचं, नारळ हातामध्ये घ्यायचा, का तर आपल्या घरात पण स्वामी आहेत ना. लाईट गेली. नारळ हातामध्ये घ्या, त्या नारळावरती खडी साखर, फुले, फुले म्हणजे अचानक भरपूर नाही आहे, एखादं फुल घ्या, खडी साखर घ्या, हातामध्ये नारळ घ्या, त्या नारळाकडे पहा, स्वामींकडे पहा आणि त्या नारळावरती परत एकदा तुमची इच्छा सांगा. स्वामींना नवस बोला, स्वामींना सांगा मी तुमची ही ही सेवा पूर्ण करत आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण करा, मी 7 दिवसाचं पारायण तुमचं पूर्ण करणार आहे. आणि तो नारळ थोड्या वेळ स्वामींच्या चरणांपाशी ठेवा किंवा साईडला ठेवला तरीही चालेल, फक्त डायरेक्टली खाली नको, एखादं वस्त्र अंथरा त्याच्यावरती ठेवा. आणि तुमची सेवा आजच्या दिवसाची सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही मंदिरात जाऊन तो नारळ ठेवला तरीही चालेल. आणि आता आपल्याला मुख्य पॉईंटवरती येते, सेवा काय करायची. मुख्य पॉईंट आहे सेवा काय करायची. तर सेवेला बसलोय आपण, आता मध्येच आता पूजा मांडणी झाली, वॉशरूमला जायची वेळ आली, तर गेल्याच्या नंतर स्वच्छ परत हातपाय धुवून यायचं, तसं यायचं नाही, गोमूत्र शिंपडून घ्यायचं अंगावरती. आणि या 7 दिवसामध्ये आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. बाहेर कुठे जाण्यात आलं तरीही शक्यतो करून माझ्या मते तरी टाळा या 7 दिवसांमध्ये, का तर हे पारायण आहे. आणि जर न विलाज असतो तुम्हाला खायची वेळ आली तर 3 वेळा गायत्री मंत्र बोला आणि नंतर तुम्ही अन्न ग्रहण करा. म्हणजे काय होतं ना, त्या अन्नाचे दोष आपल्याला लागत नाही. आणि असं काही नाहीये की पारायणातच हा नियम पाळला पाहिजे, तुम्ही रोज हा नियम पाळा. म्हणजे ज्या वेळेस आपल्याला बाहेर गेलो, आपण आता हॉटेलमध्ये गेलो, पैसे मस्त आपले असले पण आपण हॉटेलमध्ये गेलो जेवण करायला, आपण अन्न कोण बनवते आपल्याला माहिती आहे का? त्यांच्या डोक्यामधले विचार आपल्याला माहिती आहेत का? नाही. हजार भानगडी असतात. आता मीच स्वयंपाक बनवते, पण माझ्या मनामध्ये किंवा माझ्या डोक्यामध्ये घरातील काही टेन्शन असले तर ते सगळं अन्नामध्ये जातं. त्या अन्नाला दोष लागलेले असतात, सत्य अन्नाला दोष लागलेले असतात. मग ते अन्न जर तुम्ही खाल्ले तर तुमच्या डोक्यामध्ये पण तेच विचार येणार जे माझ्या डोक्यात चाललेले असतात ते. असंच आपण हॉटेलमध्ये जरी जाऊन खाल्लं तरी ते अन्नाचे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे केव्हाही बाहेर गेलं, जेवायला बसलं की 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आणि नंतर अन्न ग्रहण करायचं. आणि चला सेवा बघूयात आता आपण. स्टार्टिंगला 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. जप काय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला 11 माळी करायचा आहे. ताई आमच्याकडं माळच नाहीये, आम्ही फक्त तुमचा व्हिडिओ पाहिला आणि सेवेला सुरुवात केली, आता काय करायचं? बरं ठीक आहे, माळ नाहीये, टेन्शन घ्यायचं नाहीये. उदबत्ती लावा, उदबत्ती लावा आणि उदबत्ती विजस्तोपर्यंत जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बरं ठीक आहे ताई, उदबत्ती धूर भरपूर होतो, सहन होत नाही, ठीक आहे, त्याच्यावरती पण उपाय आहे. <clears throat> 108 सॉरी 11 माळी जप करण्यासाठी आहे ना 20 मिनिटं लागतात. घड्याळाचा काटा बघा आणि बसा जप करायला. 20 मिनिटापर्यंत श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप कंटिन्यू चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे झाल्याच्या नंतर ना आपल्याला 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. आणि काय करा, ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र बोलायला बसताल ना, एका पेल्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावरती तुमचा हात ठेवा आणि तारक मंत्र म्हणा. त्याने काय होतं ना, घरात जर एखादं मूल चिडचिड करत असेल तर तुम्ही ते तारक मंत्राचं पाणी तुम्ही त्या मुलाला देऊ शकताय, त्याने त्याच्यावरती पण चांगला परिणाम होईल. तुमचे मिस्टर चिडचिड करू द्या किंवा घरातील कुठलेही सदस्य करू द्या, किंवा तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये जरी हा तारक मंत्राचं पाणी टाकलं तरीही चालेल. तारक मंत्र झाल्याच्या नंतर ना आपल्याला 1 ते 21 अध्याय एका बैठकीतच पूर्ण करायचे आहेत. का तर हे पारायण आहे, 1 ते 21 अध्याय एका बैठकीत झालेच पाहिजे नाहीत. ताई सेवेला आले पण माझा बेबी स्मॉल आहे, मी काय करू आता, पण सेवा करायची आहे, तर ठीक आहे. पण कसं होतं ना, एका बैठकीत केलं तर म्हणजे लवकर इच्छा पूर्ण व्हायला मदत होत असते, पण तरीही काहीच हरकत नाही. फक्त मनामध्ये स्वच्छ भाव हवा. स्वामी आपले आहेत, स्वामींना फक्त उठण्याची काही वेळ आली तर स्वामींना माफी मागा आणि उठू शकताय तुम्ही. 1 ते 21 अध्यायापर्यंत आता मध्यंतरीच उठवलं, फक्त जास्त वेळा उठू नका, नाही तर ताईंनी सांगितलं मग मी उठू शकते, माफी मागू शकते, तसं नका करू. शक्य नाहीये, बेबी स्मॉल आहे ना, तर तुम्ही म्हणजे थोडा थोडा गॅप घ्या. 11 माळी जप करा, तारक मंत्र बोला, थोडा गॅप घ्या, बेबीचं पहा, मग 1 ते 21 अध्याय करा. तसं नसेल तर बेबी झोपल्याच्या नंतर ना प्रयत्न करा, जेवढे होतं होईल तेवढे अध्याय पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि स्टार्टिंगचे अध्याय छोटे आहेत, व्हायला टाइम लागत नाही. कमीत कमी आहे ना 17-16 अध्यायापर्यंत तरी माझ्या मते छोटे अध्याय 16 ते 17 पर्यंत फास्ट होऊ शकतात आणि नंतरचे राहिले तुम्ही परत केले तरीही चालेल. संध्याकाळी आरती करा. आरती झाल्यानंतर न रोजच गोडाचा नैवेद्य दाखवा असं काही नाहीये, आणि शक्य असेल तर दाखवा. महाराजांना घेवड्याची शेंग प्रिय आहे, दत्त महाराजांना घेवड्याची शेंग प्रिय आहे. त्याचबरोबर चणे, आपले गावरान चणे नसतात का, हरभरा, हरभरा बोलतो, त्याची भाजी बनवा, महाराजांना ती पण अतिशय प्रिय आहे. शक्य असेल एखाद्या दिवशी पुरणपोळी बनवा, काहीच हरकत नाहीये, का आपण सेवा करतोय, पण आपल्याला सेवा महत्त्वाची आहे. नैवेद्य तुम्ही काहीही दाखवा.
आता 31 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे. 31 तारखेला 7वा दिवस येईल. अशा प्रकारे पण तुम्ही पारायण करू शकताय. असं पारायण केलं तर एकदम उत्तम राहणार आहे. का तर आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे, त्यामुळे होता येईल तेवढी सेवा आपण या दिवसांमध्ये करत असतो. तुम्ही तेव्हा पण पारायण करू शकताय. पारायण झालं, आता समाप्ती कशी करायची हे पण मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. समाप्ती कशी करायची काहीच अवघड नाही. 7व्या दिवशी पण असंच वाचन करायचं, अशी सेवा करायची. थोडासा आवाज येत असेल इग्नोर करा, का तर याच्यात काहीच विलाज नाही. आता समाप्तीच्या दिवशी पण हेच वाचन करायचं, जप करायचा, तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं, घरातल्या सर्वांना द्यायचं, वाचन पूर्ण करायचं. त्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य बनवा, नसेल शक्य तर गोडधोडाचा नैवेद्य बनवा. जे काही तुम्हाला शक्य असेल ते तुमच्या याने बनवा. काही मुलांना जेवणासाठी बोलवा, 2 बोलवा, 5 बोलवा, किंवा शक्य नसेल तर गोरगरिबांना थोडंसं अन्नदान केलं तरीही चालेल. किंवा जे काही घरात मुले येतील जेवायला त्यांना 11-21 रुपये दक्षिणा द्या तुम्ही. तर छान आणि सोप्या पद्धतीने हे 7 दिवसाचं पारायण आहे आणि I hope तुम्ही हे नक्कीच पूर्ण करणार आहात आणि या सेवेचा रिझल्ट तुम्हाला या 7 दिवसांमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. आणि हो, तरीही काही मनात शंका डाऊट असतील तर कमेंट करून नक्की विचारा. जरी एखादा पॉईंट माझ्याकडून चुकला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करू शकताय की ताई ह्या याविषयी आम्हाला माहिती पाहिजे नाही, मी नक्की रिप्लाय देईल. पण प्लीज कमेंट करून क्वेश्चन्स विचारत जा. आणि तुमचे कोणी ताई, दादा, मित्र, मैत्रीण कोणी अडचणीत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा थोडीफार हेल्प होऊन जाईल या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि स्वामी सेवेकरी घडवा, सेवा करा, स्वामी सेवेकरी घडवा. तुम्हाला जो रिझल्ट पाहायला भेटलेला आहे तो इतरांनाही भेटू द्या. चला मग I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल, आजची माहिती आवडली असेल, आजची सेवा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.